जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सख्य भक्तीचं निरूपण बघत आहे. नवविधा भक्तीमधली आठवी ही भक्ती, भगवंताच्या अगदी निकट जाऊन केली जाणारी भक्ती. भक्ती आणि प्रेम यांचा एकमेकांशी अगदी जवळचा संबंध आहे. किंबहुना भक्तीची नारद महर्षी व्याख्या करताना म्हणतात, भक्ती परमप्रेम स्वरूपाच. अत्यंतिक प्रेम असणं म्हणजे भक्ती असं नारदांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. gondavalekar maharaj म्हणतात, उद्धवानं श्रीकृष्णांना विचारलं की भगवंता तुझी प्राप्ती कशी होणार हे तूच आता सांग. तेव्हा भगवान म्हणाले, भक्ती केल्यानेच माझी प्राप्ती होईल. पहा, म्हणजे या भक्ती सांगणाऱ्या समासाला किती महत्त्व असेल. सख्य भक्ती ही अशी भक्ती आहे की ज्यामध्ये प्रेम आहे, उत्कटता आहे, समर्पण पण आहे, सेवाभाव सुद्धा आहे आणि अत्यंत जवळीक सुद्धा आहे, आपुलकी सुद्धा आहे. काल आपण ही सख्य भक्ती साधण्यासाठी आपल्या संसाराची व्यथा समर्थ आपल्याला कशी टाकायला सांगतायत हा विषय बघितला. सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता असं समर्थांनी आपल्याला सांगितलं. आपलं प्रेम संसारावरती असल्यामुळं संसाराची व्यथा आपल्याला चिकटू नये हाही विषय आपण काल पाहिला. आपली गुंतवणूक जिथे होते तिथले गुण आपल्याला लागू पडतात. जसं की थंड हवेच्या प्रदेशात आपण गेलो की आपल्याला गारवा लागणार, समुद्रकिनारी गेलो तर समुद्रावरचे खारे वारे लागणार. तसंच आपल्या आसक्तीचं आहे. मग हे आपण ठरवावं की आपण आसक्त कशामध्ये होणार, भगवंताच्या नामामध्ये, साधनेमध्ये की प्रपंच संसार या नश्वर गोष्टींमध्ये. असं पहा, आपला देह हा पंचमहाभूतांनी जसा बनलेला आहे तसाच तो त्रिगुणांनी सुद्धा बनलेला आहे. सत्व, रज, तम हे सर्व आपल्या आतच आहेत. शिवाय वासनेमुळे आपला जन्म झालेला आहे. कामना, विकार हे त्याबरोबरच आलेले आहेत. आता हे सगळे बरोबर असताना ते एकदम टाकून देणे अशक्य कोटीतील गोष्ट आहे. म्हणून संत आपल्याला सगुणोपासनेची युक्ती सांगतात, भगवंतावर प्रेम करायला शिकवतात.
प्रेम करणे हा आपला गुण आहे ना, तो खरं म्हणजे आपल्या विकाराचाच एक भाग आहे. हाच प्रेमाचा गुण भगवंताकडे चिकटवायला संत आपल्याला शिकवतात. आपण प्रेम करतो ते नश्वर असलेल्या गोष्टींवरती, तेच प्रेम शाश्वत स्वरूपावरती करायला संत शिकवतात. काम असावा ईश्वर भजनी, क्रोध असावा इंद्रिय दमनी, ईश्वर प्रसाद ग्रहणी लोभा अपार असावा. मोह असावा सज्जनांसी, मद असावा दुर्जनासी, मत्सर तो संसारासी असावाची असाकी, असं एक सुभाषित आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे आपल्यात षडविकार आहेत, पण ते षडविकार भगवंताकडे वळवणे हा उपासनेचा एक प्रमुख भाग आहे. मनाचा धर्म काय आहे? विचार करणे. चित्ताचा धर्म आहे चिंतन करणे. बुद्धीचा धर्म आहे निर्णय करणे. तसंच आपल्या विकारांचा धर्म त्या त्या विकारांच्या स्वभावामध्ये आहे. मनानं भगवंताचा विचार करणं, सद्गुरूंचा, संत चरित्रांचा, भगवंताच्या चरित्राचा विचार करणं, सद्गुरूंनी आपल्याला जो बोध दिलेला आहे, जी शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणुकीचा विचार करणं, हे झालं मनाला भक्तीकडे वळवणं. अशाच प्रकारे चित्ताला, बुद्धीला भक्तीकडे वळवणं संतांना अपेक्षित आहे. चिंतन करायचं आहे ना, तर मग सांसारिक गोष्टींचं चिंतन करण्याच्या ऐवजी भगवन नामाचं का करू नये? सद्गुरूंच्या चरित्राचं किंवा त्यांच्या उपदेशाचं का करू नये? जसं मगाशी सुभाषितात म्हटलं तसं काम ठेवणं हा स्वभाव आहे ना, तर काम असावा ईश्वर भजनी असं का करता येऊ नये? साधकाला हे सगळं अभ्यासानं करावं लागतं. आपला जन्मच मुळात दोषांमध्ये झालेला आहे, वासनेमुळे झालेला आहे. तर आपल्याकडचे दोष वापरूनच त्याचा सदुपयोग करून ते भगवंताकडे चिकटवणं हा साधनेतला एक मोठा भाग आहे आणि भक्ती साधण्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा आहे. gondavalekar maharaj म्हणतात, आपण ज्याचा संग करतो त्याचं प्रेम आपल्याला लागतं. जन्मानुजन्म आपण देहाचा संग केला आहे म्हणून आपल्याला या देहाचं प्रेम आहे. तर आता भगवंताचा संग करूया म्हणजे भगवंताचं प्रेम लागेल. ही किती सोपी आणि प्रभावी युक्ती श्री महाराजांनी सांगितली आहे पहा. ते आणखी एके ठिकाणी म्हणतात की बायको आणि नवरा यांचा फारसा परिचय नसतो, पण लग्न झाल्यानंतर आपलेपणा ठेवल्यामुळे तिथे प्रेम उत्पन्न होतं ना. मग भगवंताला तुम्ही आपलं का म्हणत नाही? माझा राम असं म्हणण्याने रामाबद्दलचं प्रेम प्रगट होईल.
ही सुद्धा भक्ती प्राप्त करण्याची एक युक्तीच आहे. हे प्रेम हा आपलेपणा भक्तीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. सख्य भक्ती ज्याच्या अंतःकरणात असते त्याचं लक्षण सांगताना समर्थ काय सांगतायत पहा. आपुले अवघेची जावे परी देवासी सख्य राहावे, ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी. असं त्या भक्ताचं असतं किंवा असा अभ्यास करावा असंही समर्थ सुचवतायत. आपण आपला आपलेपणा प्रत्येक गोष्टीत नेऊन चिकटवलेला आहे. त्याची सुरुवात आपल्या देहापासून झालेली आहे आणि देहाच्या माध्यमानं जो पसरलेला पसारा आहे त्या सगळ्या पसाऱ्यात आपला आपलेपणा राहिलेला आहे. अगदी घरातला एखादा चमचा असो, भांडा असो किंवा घरातलं पोतेरं केरसुणी असो, सगळ्यांमध्ये आपला आपलेपणा आहे. पण भक्ताचा असा असत नाही. त्यातल्या त्यात जो सख्य भक्ती करतो तो तर जीवलगाप्रमाणे भगवंताला मानतो. जीवलग म्हणजे जीवाच्या लगत. म्हणूनच समर्थ ऐसी प्रीती जीवे भावे असे शब्द वापरतात. आपलं काहीही राहिलं नाही तरी चालेल, पण त्याच्याशी भगवंताशी सख्य राहावं अशी अंतःकरणामध्ये वृत्ती उमटते. हे झालं प्रेम. आणि हे प्रेम अगदी जीवाभावातून केलेलं असतं. जितकं प्रेम स्वतःच्या जीवावरती असतं, स्वतःच्या प्राणांवरती असतं, तितकं प्रेम भगवंतावरती केलेलं असतं. समर्थ पुढे तेच म्हणतायत, देव म्हणजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण, परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे. शरीरामध्ये प्राण हा सगळ्यात महत्त्वाचा समजला जातो. प्राण, अपान, उदान, व्यान, समान हे पंचप्राण आहेतच, शिवाय त्यांचे उपप्राणही आहेत. पण या सर्व प्राणांवर ज्याची सत्ता चालते तो आत्मासुद्धा एक प्रधान प्राण आहे. सगळ्यांवरती सत्ता ठेवणारा प्राण म्हणजे आत्मा. असं असल्यामुळं कोणताही सृष्टीतील जीव घेतला तरी त्याची एक जन्मजात उर्मी असते आणि ती म्हणजे आपण जिवंत राहावं, आपण राहावं, जाऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. ही जी मूळ उर्मी आहे ही उर्मी आत्म्यातूनच आलेली आहे, कारण आत्म्याचं स्वरूपच शाश्वत असं आहे, कायमचं आहे. म्हणून आपल्यालाही राहावं असं वाटतं.
हा जो आपला प्राण आहे, हे जे आपलं आपल्या अस्तित्वावरती प्रेम आहे, इतकंच प्रेम जेव्हा भगवंतावरती बसतं तेव्हा ती सख्यभक्ती आहे असं समर्थ म्हणतायत. हे प्रेम, हा आपलेपणा हा आत्म्यातूनच प्रगट झालेला आहे, पण हे प्रेम नंतर आपण देहबुद्धीमुळं विषयांकडे लावलेलं आहे. विषयांचा अनुभव इंद्रियांमधून येतो, किंचित काळ आपल्याला सुख होतं आणि पुन्हा इंद्रिय विषयांकडे धावतं. अशा पद्धतीनं भ्रमानं आपण आपलं प्रेम बाहेर शोधत आहे. प्रत्यक्षात प्रेम हे आपल्या आतच आहे, कारण आपला आत्मस्वरूप आपल्याच आत आहे. जेव्हा भक्त बाहेरच्या विषयांकडून तोंड फिरवतो आणि आत आपल्या स्वतःकडे पाहतो, अंतर्मुख होतो, त्यावेळी त्याला खरं प्रेम त्याच्या स्वतःच्या आतच सापडतं आणि मग त्याचं त्याच भगवंतावरती प्रेम जडतं जे पूर्वी विषयांवरती होतं. म्हणजे काय झालं पहा, आत्माच आत्म्यावरती प्रेम करायला आता शिकला, किंबहुना आपल्याला आपल्या आत्मसुखाची गोडी लागली आणि ही गोडी म्हणजेच एक प्रकारे सख्यभक्ती आहे. ही गोडी जेव्हा लागते तेव्हा आपल्या प्राणांवरती आपलं जेवढं प्रेम आहे, जेवढी प्रीती आहे, तेवढीच प्रीती आणि प्रेम भगवंतावरती जाऊन चिकटतं. मग देव म्हणजे आपुला प्राण अशी अवस्था साधकाची होते आणि ही परमप्रीती आहे असं समर्थ म्हणतायत. ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्ताची चिंता, पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारे काढिले. महाभारतातले एक उदाहरण देऊन समर्थ म्हणतायत, अशा निस्सीम प्रेमळ आर्त भक्ताची भगवंताला चिंता लागते. भगवंत त्याची काळजी करतो, कारण तो भगवंताच्या स्वरूपात लीन झालेला असतो, आपल्या आत्मभावामध्ये स्थिर असतो. अशा वेळी त्याला कोण सांभाळतं? आपल्याला आपल्या अहंकारामुळं वाटतं की आपला आपण सांभाळ करतोय, पण वस्तुस्थिती अशी आहे की परमात्मा आपल्याला सांभाळत आहे. आपण जर डोळे उघडे ठेवून पाहिलं तर जगात अशा अनेक गोष्टी दिसतील जिथे हे स्पष्टपणानं दिसेल की परमात्मा सांभाळत आहे. आपण आपल्या आपल्या देहबुद्धीत असल्यानं आपल्याला भ्रम होतो की आपला सांभाळ आपण करतो. जो भक्त झाला, जो परमेश्वराला प्रेमानं जाऊन चिकटला, तो मात्र अशा काळजीत पडत नाही. त्याच्यात ना कालच्या गोष्टींचं चिंतन आहे, ना उद्याच्या भविष्याची काळजी आहे. त्याची काळजी परमात्मा वाहतो असं समर्थ म्हणतायत.
हा सगळा भावाचा प्रांत आहे बरं का. भावाशिवाय हे शक्य नाही. भाव आणि भक्ती या दोन गोष्टी एकमेकांच्या हातात हात घालून जातात. भाव नसेल तर मूर्ती दगडच आहे आणि भाव असेल तर ती मूर्ती कदापि नाही, तो प्रत्यक्ष परमात्मा आहे. जसं gondavalekar maharaj थोरल्या रामाबद्दल बोलतात, ती मूर्ती नाही, तो प्रत्यक्ष परमात्मा आहे, असा श्री महाराजांचा भाव होता. त्यांचा जसा भाव होता तसं प्रत्यंतर त्या मूर्तीतून येतं, तसंच भक्तीमध्ये घडतं. म्हणजे याचं खरं वर्म आपल्या आतच आहे, आपल्या भावामध्येच आहे. म्हणून तर समर्थ म्हणतात, देव सख्यत्वे राहे आपणासी, ते तो वर्म आपणाची पासी, आपण वचने बोलावी जैसी, तैसी येती पडसादे. प्रतिध्वनी येतो पहा, आपण जे बोललेलं आहे त्याचाच प्रतिध्वनी येतो, अन्य काही ऐकू येत नाही. तद्वतच भावाचा प्रकार आहे. आपण भाव धरला की त्या भावाप्रमाणे ईश्वर प्रगट होतो आणि तिथं भक्तीचं नातं निर्माण होतं. मात्र तिथं अनन्यपण पाहिजे. अहो, साधा प्रतिध्वनी येण्यासाठी सुद्धा एकाच ठिकाणी उभं राहून एकाच दिशेला ओरडावं लागतं, तर समोरच्या पर्वतामधून किंवा भिंतीमधून आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येतो. तोंड जर विरुद्ध दिशेला केलं, फिरवलं किंवा आपण भलत्याच ठिकाणी गेलो तर प्रतिध्वनी येत नाही. म्हणजे तिथे सुद्धा अनन्यता लागते तर प्रतिध्वनीचा अनुभव. समर्थ म्हणतायत, या भावाचं मर्म आपल्या आतच आहे. आपण भाव ठेवावा तसं भक्तीचं प्रगटीकरण होतं, पण त्यासाठी गरजेचं आहे अनन्यपण. म्हणून ते म्हणतात, आपण असता अनन्य भावे, देव तत्काळची पावे, आपण त्रास घेता जीवे, देवही त्रासे. आपल्याला त्रास वाटत असेल तर देवालाही त्रास वाटतो असं समर्थ म्हणतायत. एकूण काय, त्यांना संबंध सुचवायचा आहे आपला, आपल्या भावाचा आणि भक्तीच्या उदयाचा. भगवंत वस्तुतः कुठेही गेलेला नाही, त्यामुळे खरं पाहता तो उदय होण्याचा प्रश्न नाही, प्रगट होण्याचाही प्रश्न नाही, तो आहेच. आपण मात्र त्याच्यापाशी नाही, ही आपली अडचण आहे. जेव्हा आपण भाव ठेवतो की तो आहे, तेव्हा असलेलाच तो आपल्या प्रत्ययाला यायला लागतो. देव तत्काळची पावे असं मग घडतं. मात्र अनन्यता अत्यंत गरजेची आहे. पुढे समर्थ संस्कृत श्लोकाचा आधार घेऊन तेच सांगतात, जे लोक ज्याप्रमाणे मला भजतात त्यांना मी त्या प्रकारे भजतो, असं देवाचं वचन आहे. म्हणजे पहा, आपला भाव आणि भक्ती याच्यावरती किती काही अवलंबून आहे.
जैसे जयाचे भजन तैसाची देवही आपण, म्हणून हे आघवे जाण आपणाची पासी, असा समर्थांनी निर्वाळा दिला. ज्याचं भजन ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीचाच प्रतिसाद त्याला देवाकडून मिळतो. एकूण काय, gondavalekar maharaj जे म्हणतात की आपण आपला आपलेपणा, आपला भाव जाणून बुजून नश्वर गोष्टींमध्ये चिकटवला, त्याचा प्रतिसाद म्हणून आपल्या वाट्याला सुखदुःख आलं, देहबुद्धीची वाढ आली, वासनांचीही वाढ आली आणि पर्यायानं जन्ममरणाचं चक्र सुरूच राहिलं. महाराज म्हणतात, हाच आपलेपणा, हाच भाव जसा तुम्ही जाणून बुजून संसारात लावला आहे, नश्वरात लावलेला आहे, तोच आता भगवंताकडे चिकटवा, म्हणजे मग तिथला प्रतिसाद मिळेल, भगवंताचे गुण आपल्याला मिळतील आणि ते आहेत शांती, समाधान, तृप्ती, वासनेचा क्षय, देहबुद्धीचा लोप आणि अर्थातच जन्ममरणाच्या फेऱ्यांमधून सुटका. मात्र आपला हा आपलेपणा भगवंताकडे चिकटवताना एक फार महत्त्वाचं पथ्य आहे. gondavalekar maharaj म्हणतात, भगवंतच मला हवा याच एका हेतूनं भगवंताकडे जावं, अन्य कुठल्या नाही. भगवंतासाठीच भगवंत हवा असा भाव आवश्यक आहे. आपण असं करत नाही. मागच्याही एका निरूपणात आपण पाहिले की आपण आपल्या सुबत्तेवरती लक्ष ठेवून साधना करतो, भक्ती करतो. म्हणजे आपल्या मनाप्रमाणे काही घडलं तर कृपा आहे, मनाप्रमाणे घडलं नाही तर अवकृपा आहे असे समज बाळगतो. किंबहुना देवानं, महाराजांनी आपलं भलं करावं असाच आपला भाव असतो. भलं म्हणजे आपली प्रगती करावी, सुबत्ता टिकवावी किंवा वाढवावी वगैरे वगैरे. अशा भावामुळे आपली फसगत होते. समर्थ काय म्हणतायत पहा, आपल्या मनासारखी न घडे तेणे गुणे निष्ठा मोडे, तरी गोष्टी आपणाकडे सहजची आली. आपल्या मनासारखं घडलं नाही तर मग निष्ठा ढळते. का ढळते? कारण ती चुकीच्याच उद्देशानं, चुकीच्याच भावनेनं, चुकीच्याच विचारांनी चिकटवलेली असते. देवासाठी देव पाहिजे म्हणून देवाकडे आपण गेलेलो नसतो. नामाचं प्रेम मिळावं म्हणून नाम घेतलेलं नसतं. आपला आजार बरा व्हावा, आपली परिस्थिती सुधारावी, आपली बायको नीट वागावी, मुलांचं नीट व्हावं, अनंत गोष्टी आहेत ज्या नश्वरतेमध्ये येतात, मायेमध्ये येतात, त्यांना घेऊन आपण देवाकडं जातो आणि मग त्यातील काही तृप्त झालं नाही तर मात्र देवावरची निष्ठा कमी होते. समर्थ म्हणतायत, हा देवाचा नाही तर आपला दोष आहे. मेघ चातकावरी वळेना तरी चातक पालटेना, चंद्र वेळेसी उगवेना तरी चकोर अनन्य.
जो चकोर त्या चंद्राची वाट पाहतो किंवा चातक त्या मेघाची वाट पाहतो, तो मेघावरती रुसत नाही किंवा तो चकोर चंद्रावरतीही रुसत नाही. मेघ बरसेल तेव्हा बरसेल, पण तो त्याची वाट पाहत राहतो. शंकरापुढचा नंदी पहा, स्वस्थ बसलेला आहे तो शंकरांपुढे. कुठल्याही मंदिरात जा, तो काय दर्शवतो? तो आपल्याला भक्तिप्रेमच दर्शवतो, शांतता दर्शवतो, वाट पाहण्याची कला दर्शवतो. साधनेत आवश्यक असलेला धीर, ज्याला धृती म्हणतात, ते दर्शवतो. भगवंता, तू डोळे मिटलेले असो किंवा उघडलेले असो, तू आहेस हा भाव माझा दृढ आहे, म्हणून मी तुझ्यापुढे बसून आहे. हा भक्तीमधला निश्चय दर्शवतो. हा असा भाव असणं आवश्यक आहे. नाहीतर आपण आपलंच मन, आपल्याच वासना, इच्छा, कामना घेऊन भगवंताकडे गेलो तर आपली निष्ठा डळमळीतच होणार, कारण ही निष्ठा मुळी निष्ठा नाहीच. समर्थ या मुख्य पथ्याबद्दल सांगतात की शुद्ध भावानं आपण भगवंताकडे जावं, शुद्ध भावानं त्याच्यावरती प्रेम करावं, त्याला आपलं म्हणावं. ऐसे असावे सख्यत्व, विवेके धरावे सत्व, भगवंतावरील ममत्व सोडूची नये, असं ते म्हणतात. विवेकानं हे सत्व पकडावं असं त्यांचं सांगणं आहे. हाच विवेक जो आत्ता आपण पाहिला की काय नश्वर आहे आणि काय शाश्वत आहे, काय टिकणार आहे आणि काय जाणार आहे, याचा विचार असावा. हा विचार धरून जे टिकणार आहे त्यासाठी भगवंताकडे जावं आणि मग ते जे ममत्व आपण भगवंताला चिकटवून ठेवलंय ते कदापि सोडू नये. सखा मानावा भगवंत, माता पिता गणगोत, विद्यालक्ष्मी धन वित्त सकळ परमात्मा. भाव ठेवायचा अभ्यास सांगितला पहा समर्थांनी. त्याला आपलं म्हणा हे जे gondavalekar maharaj म्हणतात तेच इथे समर्थ म्हणत आहेत. महाराज म्हणतात कुठलंही का होईना त्याच्याशी नातं जोडा. त्याला आई म्हणा, वडील म्हणा, भाऊ म्हणा, बहीण म्हणा, पती म्हणा, पण काही ना काही नातं त्याच्याशी जोडा. तो आपल्याच घरातील आहे असं समजा, म्हणजे प्रेम येईल. हे वेगवेगळ्या पद्धतीचे अभ्यास आहेत जेणेकरून आपण भगवंतावरती प्रेम करायला शिकावं. कारण प्रपंचाचा अनुभव जसा पटकन येतो, गरम तव्याला हात लागला की हात भाजतो, आपण मागं घेतो, असा परमार्थात तत्काळ अनुभव नाही. आपल्याला सुंदर फुलावरती प्रेम कर म्हटलं तर जमेल, पण भगवंतावर प्रेम कर म्हटलं तर अनुभवाची अडचण येते. म्हणून हे अभ्यास आहेत. त्याला आपलं मानण्याचे अभ्यास, नको तिथली आसक्ती काढून त्याच्यावरती आसक्ती ठेवण्याचा अभ्यास.
हा अभ्यास करताना लोक स्वतःशीच कसं खोटं बोलतात ते समर्थ पुढे म्हणतायत पहा. देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही, परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. मला ना भगवंतच सर्वस्व आहे हो, श्री महाराजांच्या शिवाय मला देव माहिती नाही असं लोक तोंडानं म्हणतात, पण वर्तन तसं नसतं. निष्ठा, प्रेम, भक्ती मात्र असते ती प्रपंचावरती, संसारावरती. म्हणजे कथनी वेगळी आणि करणी वेगळी अशातला हा प्रकार. समर्थ म्हणतायत आपण स्वतःशीच खोटं बोलू नये, इथं सावध व्हावं, खऱ्या भावाचा, खऱ्या भक्तीचा अभ्यास करावा, अनन्यतेनं भगवंताला शरण जाण्याचा अभ्यास करावा. भगवंताचं काही नुकसान नाही, झाला तर साधनेमध्ये आपलाच फायदा होणार आहे. भगवंताला काय, तो आहे, होता आणि राहणार आहे. तिथे निखळ आनंद आहे, सच्चित आनंद असं त्याचं स्वरूप आहे. आपण आपल्याशी खोटं बोललो तर आपणच अडकून राहणार, यासाठी समर्थ आपल्याला खबरदार करतायत. देवावेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही, परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. म्हणून ऐसे न करावे, सख्य तरी खरेची करावे, अंतरी सदृढ धरावे परमेश्वरासी. त्यामुळं असं खोटं न करता खरोखर मनापासून भगवंताला धरावं, अगदी सदृढ धरावं असं समर्थ म्हणतात. शेवटी काय, अभ्यास गरजेचा आहे, पण प्रामाणिकतेनं केलेला अभ्यास गरजेचा आहे, दाखवण्यासाठी म्हणून केलेला नव्हे. पुढेही समर्थ सख्यभक्तीचं पुष्कळ विवरण करतायत, ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.